डेमो दाखवला, तर त्या डेमो दाखवल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया काय आहे ते आपण जाणून घेऊया. भैया, तुम्हाला काय वाटलं हा डेमो तुम्हाला दिल्यानंतर?
आता आपण मी आता स्प्रे केला आपण ह्यो गालावरती आणि मानेवर थोडं पोटावरती आपण ह्या स्प्रे करून घेतला. 15-20 मिनिटं जे थांबलो, त्याच्यानंतर आता मी तंबाखू जशी नेहमीप्रमाणे खातो तसं खाऊन बघितलो मी. पण त्या तंबाखूची जी चव मला लागत होती पहिला, तशी चव नाहीच लागली मला. ती एक 25% असं जाणवत होतं की तंबाखू मी खाल्लेली आहे, पण जशी रोज मी खातोय तंबाखू तसं मला ती 75% चव त्याची जाणवली नाही. म्हणून आता मी हे स्प्रे आता मी वापरून बघतो हा तुमचा दिलेला डेमो. आता तरी सध्याला मी खाल्लो त्यात मला काही जाणवलं नाही की बाबा मी तंबाखू खाल्लो आहे. जसं तुम्ही म्हणलाय मला की हे स्प्रेमुळं तुम्ही जे तंबाखू खाताय, जे पुडी खाताय, ह्याची जी तुम्हाला टेस्ट लागते ते तुम्ही मला काय म्हटलं लागणार नाही टेस्ट, त्याच्यामुळे माझी ती तसं तर जसं तुम्ही म्हटला तशा प्रकारे मला जाणवलं तर नाही आहे, पण इथनं पुढं आता जरा यूज करून बघतो मी की बाबा ह्याचा रिझल्ट काय आहे ते हे आपण बघून तुम्हाला कळवतोच.
तसं झालं. धन्यवाद भैया, पहिल्याच डेमोमध्ये तुम्हाला जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. असंच जर तुम्हाला तुमच्या मित्रपरिवारामध्ये आणखी कोणाला व्यसनमुक्ती व्हायचं, व्यसनाधीन व्यसनमुक्ती व्हायचं असेल तर खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.